नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी. ही आवळा कॅन्डी बनवायला फारच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत आवळा कॅन्डी. तर त्यासाठी मी इथं एक किलो आवळे घेतलेले आहेत. असे ताजे आवळे आहेत, गावरान आणि शेतातील झाडाचे तोडून आणलेले आहेत, एकदम ताजे आवळे. याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर वजनानं एक किलो आवळे आहेत. तर आवळ्याचे बरेच प्रकार केले जातात. आवळा कॅन्डी, आवळा मुरांबा, गुळांबा बरेच प्रकार केले जातात. कच्चा आवळा आपल्याच्यानं खाल्ल्या जात नाही, त्यामुळे आवळ्याचे बरेच प्रकार केले जातात. हे आवळा कॅन्डी जर बनवली तर तुम्ही एक वर्षभरसुद्धा स्टोअर करून खाऊ शकता. आता सुरुवातीला आपल्याला हे आवळे एका चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला हे आवळे घालायचे आहेत. सगळे आवळे मी चाळणीमध्ये घालून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. चाळणीवर झाकून ठेवून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं मी हे आवळे उकडून घेतलेले आहेत. व्यवस्थित आपले आवळे उकडलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पाकळ्या याच्या अशा उमललेल्या आहेत. तर आपल्याला हे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपल्याला यामधलं बी काढून घ्यायचं आहे. आपले आवळे व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता याला फोडून घेऊया. दोन्ही बोटाने प्रेस केल्यानंतर अशा पटकन आवळा फुटला जातो. याच्या पाकळ्या वेगळ्या होतात, तुम्ही बघू शकता. यामधलं आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बी काढायचं आहे आपल्याला. दुसरा एक फोडून दाखवते. अशा प्रकारे पटकन फुटले जातात आवळे. व्यवस्थित उकडलेले आहेत आपले आवळे. अशा प्रकारे आपल्याला बी काढून टाकायचं आहे यामधलं. आता सगळे आपल्याला आवळे अशा प्रकारेच फोडून घ्यायचं आहे. त्याच्या पाकळ्या वेगळ्या करायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी सगळे आवळे फोडून त्यामधलं बी काढून घेतलेलं आहे आणि अशा पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे आवळे दोन तासासाठी फॅनच्या खाली सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडंसं असे कोरडे होतात. आवळ्याच्या फोडी मी हे दोन तास फॅनच्या खाली सुकवून घेतलेले आहेत. थोड्याशा अशा कोरड्या झालेल्या आहेत. अशा सुकवल्यामुळे आपल्या आवळ्याच्या फोडीला पाणी जास्त सुटत नाही आणि कमीत कमी पाक तयार होतो, त्यामुळे आपल्याला थोडेसे सुकवूनच घ्यायचे आहेत. आता इथं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे एक किलो आवळ्यासाठी. आता आपल्याला हे साखर घालायची आहे यामध्ये.
साखर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे साखर. हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला ह्या फोडीमध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला यावर झाकण ठेवून चार दिवस आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की ओले आवळे असल्यामुळे याला बुरशी येऊ शकते, त्यामुळे आपल्याला दररोज एक वेळेस तरी सकाळी किंवा संध्याकाळी या आवळ्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बुरशी येणार नाही आणि व्यवस्थित पाक सगळीकडे लागला जातो आवळ्याच्या फोडीला. आता आपल्याला हे चार दिवस असंच ठेवायचं आहे. चार दिवस झालेले आहेत तर व्यवस्थित पाक मुरला आहे आपल्या आवळ्याच्या फोडीमध्ये, तुम्ही बघू शकता समस्त पाक मुरलेला आहे. आता आपण हे आवळे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. इथं एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला हे आवळे काढून घ्यायचे आहेत. सगळे आवळे काढून घेतलेले आहेत. तर याचा पाक व्यवस्थित आपल्याला निथळू द्यायचा आहे. खाली जे पाक निघालेला आहे साखरेचा आणि आवळ्याचा, त्याचं तुम्ही सरबत करून सुद्धा पिऊ शकता. खूप छान लागतं याचं सरबत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाक निघालेला आहे आवळ्यामधून. आता आपल्याला हे दहा मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, यामधला सगळा पाक निघाला पाहिजे. अशा प्रकारे आवळ्यामधून साखरेचा पाक निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे तुम्ही फेकून देऊ नका, याचं सरबत करून सुद्धा पिऊ शकता. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून याचं सरबत करून पिऊ शकता, खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. दहा ते पंधरा मिनटं आपण असंच ठेवलेलं होतं, यामधला पूर्ण पाक निघालेला आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हे आवळ्याच्या फोडी पसरून घ्यायच्या आहेत. मी इथे ताट घेतलेलं आहे मोठं. आता यामध्ये आपल्याला हे आवळ्याच्या फोडी व्यवस्थित आपल्याला पसरून ठेवायच्या आहेत.
असं पसरून ठेवल्यामुळे लवकर वाळल्या जातात हे फोडे. अशा प्रकारे प्रकारे मी ताटात हे फोडे आवळ्याच्या पसरून ठेवलेले आहेत. आपल्याला हे चार दिवसासाठी आपल्याला हे उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडं ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनच्या खालीसुद्धा वाळवू शकता. मी चार दिवस ही आवळा कॅन्डी उन्हामध्ये वाळवलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सहज तुटू शकते, जास्त पण असे कडक झालेले नाही आहे. अशी मस्त आपली आवळा कॅन्डी वाळलेली आहे. आता यावर आपण थोडीशी पिठी साखर घालून घेऊया. थोडीशी पिठी साखर घालायची आपल्याला यावरून. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अशी मस्त झालेली आपली आवळा कॅन्डी. खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही हे एका काचेच्या भरणीमध्ये भरून तुम्ही एक वर्षसुद्धा हे आवळा कॅन्डी स्टोअर करू शकता. खायला खूपच छान लागते. तुम्ही जेवणानंतर थोडी थोडी जर आवळा कॅन्डी खाल्ली तर तोंडाला चवसुद्धा खूप छान येते आणि आपल्या शरीरालासुद्धा खूप पौष्टिक अशी आवळा कॅन्डी राहते. अशी मस्त झालेली आपली आवळा कॅन्डी तुम्ही बघू शकता. पाचक आवळा कॅन्डी आपली तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि तुम्ही एकदा बनवून हे वर्षभरसुद्धा स्टोअर करू शकता. आवळ्याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत. मार्केटमध्ये सुद्धा खूप प्रमाणात आता आवळे यायला लागलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.